मला वाटतं चर्चेत असणारा एक एकमात्र बैल असा आहे भारत की त्याला काही ना काही दुखापत होत असतं.
शंभर टक्के त्याच्या जसं वडकीचं मैदान झाल्यापासून काय ना काय काय ना काय लागून लागलं त्याच्या मागे.
बरोबर
भारतचा थोडी त्या मैदानामध्ये दुखापत झाली, गाडीला अडकला आणि बैलाला लागलाय थोडं, ढोक्याला लागलाय, पुढच्या मागच्या पायाला पण लागलाय, कुसाळाला थोडा घासलाय, तर गाडी गुंतली आणि पुढे जाऊन बैल स्लिप झालाय, त्यामुळे थोडा मार लागला म्हणून बैलाला आम्ही आरामवरती ठेवलाय. जर व्यवस्थित झाला, बैल चालायला लागला, व्यवस्थित झाला तर मग नक्कीच काढू.
बरोबर. आणि मला वाटतं आधी पण नाव फिरला होता महेश शेठ पाटील यांचा.
हा, महेश शेटजी फिरवलं होतं नाव, नंतर येऊन कॅन्सल केली ती गाडी, आपल्यामध्ये होणार नाही म्हणून कॅन्सल केली गाडी.
बरोबर. एक का दोन मुलाखती मी या इथं घेतलेल्या आहेत. आता बाजी कुठे आहे मग? बाजी दिसत नाही.
बाजी घरी आहे, काही कारणास्तव थोडा लागलाय त्याला, तर मग त्याला दोन मैदान बसवलं लागेल पण होत्या.
बरोबर.
पण आयोजकांनी आहे ना ते एकतर आधीच तुम्ही हँडव्हीलवरती टाकायला पाहिजे होतं का आम्ही एवढ्याच गाड्या घेणार, एवढ्या गाड्याच्या नंतर आम्ही नोंद घेणार नाही.
ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत ना यांच्यासाठी कुठला तरी टायमिंग म्हणजे ठेवला पाहिजे, काय बोला?
अगदी बरोबर बोलला तुम्ही. व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत त्यांचा तुम्ही टायमिंग ठेवा, अकरा पासून एक वाजेपर्यंत व्हॉट्सअपच्या गाड्या नोंद होईल, एकच्या नंतर नोंद नका घेऊ व्हॉट्सअपच्या गाड्याच्या.
उत्तम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज उंबरवेडे मैदानामध्ये चांगली गाडी झाली. रैना आणि रैना सोबत कोण पळाला?
टेमघरचा सोन्या होता.
सोन्या. आणि गाडी कशी जमली होती मैदानामध्ये ती सांगा ना.
गाडी बिंजोडला नाव दिलं होतं, घरच्या गाडीचं पण नाव दिलं होता, अर्धा गोंडा सहा हजार होती आणि ओपनमध्ये पण नाव दिलं होता. काही क्षणात म्हणजे नाव काढायची वेळ आली होती, पाच वाजले होते आणि तेवढ्यात नाव फिरवला सिलवाल्यांनी.
बरोबर. आणि मला वाटतं आधी पण नाव फिरला होता महेश शेठ पाटील यांचा.
हा, महेश शेटजी फिरवलं होतं नाव, नंतर येऊन कॅन्सल केली ती गाडी, आपल्यामध्ये होणार नाही म्हणून कॅन्सल केली गाडी.
बरोबर आहे. आणि ती गाडी तुमच्यामध्ये होत नाही ना?
हो,
बरोबर. आज कितवा गुलाल झाला मुंबईला हा रैनाचा?
रायनाचा दुसरा गुलाल आहे.
दुसरा. त्या दिवशी उसटण्याला एक झाला होता.
त्या दिवशी उसाटण्याला पहिल्याच मैदानात घरचीच गाडी पळवली, जलवा आणि रायना.
छान गाडी ती पण पळाली होती त्या दिवशी पण.
हो,
आणि मला वाटतं जसं अखंड महाराष्ट्र गाजवतो भारत, तसं त्याच्या पावलोपावली मला वाटतं रैनाने पाऊल टाकलाय, काय बोलाल?
नक्कीच जी हाऊस भारतने केली तीच हाऊस आता रायना करतोय, जलवा करतोय, बाजी पण करतोय. आल्यापासून म्हणजे गुलालातच आहेत नंदी आपले.
बरोबर आहे. मला आठवतंय मागच्या सीझनला उंबरवेड्याचं जेव्हा मैदान व्हायची, बाजी आणि रैनाची मला वाटतं एक का दोन मुलाखती मी या इथं घेतलेल्या आहेत. आता बाजी कुठे आहे मग? बाजी दिसत नाही.
बाजी घरी आहे, काही कारणास्तव थोडा लागलाय त्याला, तर मग त्याला दोन मैदान बसवलं लागेल.
बरोबर
आल्यापासून त्याचे पण चांगले सहा सात गुलाल झालेले आहेत.
बरोबर. आता उत्तम शेठ तुम्ही अखंड महाराष्ट्रभर फिरत असतात, भारतला भरपूर वेळा भरपूर मोठ्या मोठ्या मैदानामध्ये पळवलं आहेत, पण जो अखंड महाराष्ट्राचा जो नियम होता ना पट्टीचा, तो आज आपल्या मुंबईला लागू झाला आहे. कसा वाटलं तुम्हाला, काय बोलाल?
ॲक्च्युली पट्टीचा नियम चा म्हणजे लागू झाला तो चांगलाच आहे, पण गाडा मालकांनी सगळ्यांनी संयम ठेवायला पाहिजे, गाड्या व्यवस्थित सोडल्या पाहिजे आणि मेन म्हणजे कमिटीचं आयोजन चांगला व्यवस्थित पाहिजे. आज बघा गाड्या तीन वाजताच नोंद बंद केली होती आणि जवळजवळ चार वाजता नोंद चालू केली एक तासानंतर. ते एका तासामध्ये बऱ्याचशा अशा गाड्या फिरून गेल्या. आम्ही पण म्हणजे फिरूनच चाललो होतो, पण तेवढं ते ना पुकारलं आणि अर्ध्या रस्त्यापासून मग परत मी रिटर्न गेलो आणि मग परत नाव दिला घरच्या गाडीचा. थोड्या वेळाने परत ओपनमध्ये नाव टाकलं.
बरोबर.
तर गाड्या आज बक्षिसं असल्यामुळे भरपूर गाड्या जमल्या पण होत्या, पण आयोजकांनी आहे ना ते एकतर आधीच तुम्ही हँडव्हीलवरती टाकायला पाहिजे तर आम्ही एवढ्याच गाड्या घेणार, एवढ्या गाड्याच्या नंतर आम्ही नोंद घेणार नाही. तर काही गाड्या मालक दुसऱ्या मैदानात गेले असते. माझा सांगण्याचा पर्याय असा आहे की तुम्ही आयोजक करत जे आयोजक आहेत मैदानाचे त्यांनी एवढा मोठा मैदान ठेवला तर त्या पद्धतीत तुम्ही आयोजक केलाय तर तसं तुम्ही हँडवेलवरती तुम्ही टाकून द्या नियम तुमचे, नियम अटी तुमच्या टाकल्या पाहिजेत तर गाडा मालकाला समजेल.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
काही लोक कुठून भिवंडीवरून, काही लोक कुठून ना कुठून आलेले आहेत, मग काही लोक ते नाराज होऊन गेले.
बरोबर. भरपूर जण नाराज पण होऊन गेलेत. आणि महत्वाचा मुद्दा ना, बऱ्याच जणांच्या मी मुलाखती घेतल्या, ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत ना यांच्यासाठी कुठला तरी टायमिंग म्हणजे ठेवला पाहिजे, काय बोला?
अगदी बरोबर बोलला तुम्ही. व्हॉट्सअपच्या गाड्या आहेत त्यांचा तुम्ही टायमिंग ठेवा, अकरा पासून एक वाजेपर्यंत व्हॉट्सअपच्या गाड्या नोंद होईल, एकच्या नंतर नोंद नका घेऊ व्हॉट्सअपच्या गाड्याच्या. कारण काही ते व्हॉट्सअपवरती जमवतात आणि आरामात घरशी जेवून येतात, खाऊन येतात आणि मग दोन अडीच वाजता इथे नोंद करायला येतात. मग काही गाड्या आम ज्या डायरेक्ट आलेल्या असतात मैदानात त्यांच्या गाड्या होत नाही ना त्यांच्या मुलं, कारण तुमच्या गाड्या जमलेल्या आहेत, तुम्हाला फक्त डिपॉझिट भरायची आणि गाडी आणायची आहे.
बरोबर. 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 आणि त्याच्यात काय होतं ना, एखादा व्हॉट्सअपचा गाडी गाडावाला आला ना तर दुसरा नाही येत, मग याच्या मग काहीतरी आपण म्हणजे बोलावा.
हा, तर कमिटीने हा एक नियम काढला पाहिजे, समोरच्या गाडा मालक जेव्हा जी गाडी जमवतो त्याला एक आट टाकला पाहिजे का मी एक वाजता गाडी तिथे नोंदवायला जाईल, अर्धा तास तुझी वाट बघेल, पावणे दोन पर्यंत वाट बघेल, तू तुझी गाडी कॅन्सल होईल, तुला येऊन तिथे ती बक्षीस कमिटीने द्यायला लागेल. ते असं कमिटीने ठरवलं पाहिजे. म्हणजे जो जमवतो ना व्हॉट्सअपला तो पण तिथेशी व्यवस्थित त्या टायमिंगला हजर होईल.
बरोबर. आता आज जो रैना सोबत सोन्या पलाला पहिल्यांदा ही जोर पळाली का, कशी वाटली काय बोला?
पहिल्यांदाच पळाली गाडी, गाडी खूप अंधारात झाली.
कारण गाडी तर अंधारात झाली.
मागच्याच वेळी उसाटण्यात तो पायरा होता, पण त्यांच्या बैलाला काहीतरी घ्यास झाली होती. मग आम्ही अचानक घरची गाडी पळवली. मी त्यावेळी बैल नेणार नव्हतो, फक्त एकच नेणार होतो रायनाला, पण सगळी घरची बोलायला लागली, सगळी भाऊच आहेत माझे, तर काय बोलते आपली घरची गाडी पण एक झाली का आपण फेरा नाही तर बारीकशी शरत करू.
बरोबर.
पण मग त्यावेळेस त्यांच्या बैलाची तब्येत बिघडल्यावरती आम्ही घरच्याच गाडीचं नाव दिला आणि गाडी झाली.
बरोबर. बरोबर. जलवाविषयी थोडीशी माहिती द्या ना.
जलवा आपण गेल्या वर्षी घेतला, आदात असताना घेतला होता. आदातमध्ये रायनामध्ये त्यांनी तीन चार मैदान केले, तिन्ही मैदानात त्यांनी एक दोन एक दोन नंबर असं केलेलं आहे आणि चांगला बोलतो वासरू.
बरोबर. हा
आता दुसरा आहे.
बरोबर. आता मुंबईची गुलाला झाली, मग किरण आप्पाशी काही बोलणं झालं का रैनाविषयी, काय कसा पलतंय काय?
बोलणं अधूनमधून माझ्या माझ्याशी असतो, नानांशी असतो. आणि आता आपला पुसेगावचं जेव्हा मैदान येईल तेव्हा बैला वरतीच जाणार आहेत. मग तेव्हा नंतर मग कसे इलेक्शनचं पण लागणार आहे, त्यामुळं आम्ही बिझी असणार, बैला तिकडेच असणार.
बरोबर आहे.
तर तो पोरा बोलतात का जोपर्यंत इलेक्शन होत तोपर्यंत आपण आपली हाऊस करून घेऊ.
बरं, म्हणजे अजून एक दोन मैदान रैना दिसेल. बरोबर.
नक्कीच नक्कीच.
आणि जसं आता नियोजन होतं, आता तुम्ही सांगितलं हिंदकेसरी वडकीचं मैदान पण येत आहे, तर भारत तर मला वाटतं तिथं पलताना काय?
हो हो. भारतचा थोडी त्या मैदानामध्ये दुखापत झाली, गाडीला अडकला आणि बैलाला लागलाय थोडं, ढोक्याला लागलाय पुढच्या, मागच्या पायाला पण लागलाय, कुसाळाला थोडा घासलाय, तर गाडी गुंतली आणि पुढे जाऊन बैल स्लिप झालाय, त्यामुळे थोडा मार लागला म्हणून बैलाला आम्ही आरामवरती ठेवलाय. जर व्यवस्थित झाला, बैल चालायला लागला, व्यवस्थित झाला तर मग नक्कीच काढू
बरोबर. मला वाटतं चर्चेत असणारा एक एकमात्र बैल असा आहे भारत की त्याला काही ना काही दुखापत होत असतं.
शंभर टक्के. त्याच्या जसं वडकीचं मैदान झाल्यापासून काय ना काय काय ना काय लागून लागलं त्याच्या मागे.
बरोबर आहे. मग रायनाचं नियोजन काय केलं आहे का तिथं?
रायनाचं नियोजन बघू आता, तिकडची मंडळी आणि आपली घरची मंडळी काय ठरवते तसं आम्ही ठरवताना एकत्र बसून दोघं जण म्हणजे ठरवतो का काय करायचं, घरची गाडी पळवायची, कुठल्या पैऱ्यात पळवायचा काय, आणि मग त्या पद्धतीत नियोजन केलं जातं.
बरोबर आहे. आता जलवाचं भविष्य कसं वाटतं आता तुम्हाला, काय बोलाल?
भविष्य म्हणजे आहे, म्हणजे रायना मागं आमचं नाव तो चालवेल
म्हणजे कुठेतरी बघा भारतने दिलेली ती देण म्हणतात ना, आशीर्वाद दिलेला की एक एक ना एक बैल तुमच्या दावणीला मी घडवून देईन.
नक्कीच. नक्कीच नक्कीच भारतचा आशीर्वाद आणि भारतच्या दावणीचे सगळे वसतात एकामागे एक एकामागे एक गुलालात आम्हाला सदैव म्हणजे मैदानाचा जो हाऊस आहे, जी मजा आहे ती आमची नक्कीच ते करणार.
बरोबर. आणि बरोबर. आणि कायम मला वाटतं उत्तम शेठ गवली असेल किंवा प्रकाश शेठ गवली असेल, हा नाव मैदानामध्ये गुंजताना दिसतो.
आमच्या गवली ग्रुपचा कायमस्वरूपी मैदानात नाव कायम असणार आहे. आमचा ओम पण आतापर्यंत म्हणजे गुलाला त्याचे चांगल्या बिंजोडच्या गाड्या केल्या, म्हणजे चांगला म्हणजे या वर्षाचा नंबरच्याच गाड्या केल्यात त्याने.
बरोबर आहे. आता आपण मैदानाच्या विषयी दोन तीन शब्द घेऊया. जो आयोजन झाला बघा, भले काहीतरी आगला वेगळा झाला तर तुम्ही आधी थोडी खंत पण व्यक्त केली, पण बघा कुठला तरी एक नवीन काहीतरी उपक्रम राबवला.
नाही, मैदान आयोजकांचा वरती मी म्हणजे त्या पद्धतीने नाराज नाही. मैदान खूप छान केलं आणि तेही म्हणजे बरोबर केलं त्यांनी, त्या मानाने बोललं तर तसं त्यांची चुकी नाही. तर जास्ती गाड्या जर जमल्या आणि जास्ती गाड्या झाल्या नाही तर उगाच आपले बैलगाडा कसे मालक आहेत का काही संयमी नाही आहेत, ते जाऊन तिथे भांडणार. पण त्यांनी आधीच सांगितलं का एवढ्या गाड्या जमल्या आम्ही एवढ्या थांबलो, त्यांनी पण बरोबर केलं.
बरोबर
पण माझा एक सांगण्याचा उद्देश का तुम्ही जेव्हा जेव्हा मैदानाचा आयोजक करता, तुम्ही मोठ्या बक्षिसं ठेवता, तेव्हा मी आणि सगळे गाड्या मालक तिकडेच जातात.
बरोबर आहे.
आज दोन मैदान होते अजून, पण सगळे गाडा मालक इकडेच आले होते का तिथे बक्षीस होत्या.
बरोबर
पण त्यांनी त्या हँडवेलवरती तसं टाकलं असं आम्ही दोनशे गाड्यांची नोंद घेऊ, दीडशे गाड्यांची घेऊ किंवा शंभर गाड्यांची घेऊ, तर त्या मानाने काही लोक लवकर आली असती आणि टायमिंग ठेवलं असतं का आम्ही तीनच्या आतमध्येच गाडी नोंदवणार, त्याच्यानंतर नोंदवणार नाही, तो कुणीही असो.
बरोबर
लवकर आले असते गाड्या मालक.
बरोबर. पण मला वाटतं ते बाईट दिली होती, त्या बाईटमध्ये ते सांगितलं होतं.
बाईटमध्ये देऊन काय होतो भाऊ, काही बघतात काही नाही बघत, काही फक्त हँडव्हील बघतात व्हॉट्सअपला.
बरोबर आहे. बरोबर आहे. कारण तो चर्चासत्र आहे त्याच्यावर.
चर्चा क्षेत्रावरती तुम्ही सगळेच असे गाडा मालक नाही आहेत ना.
बरोबर आहे. आणि जसं आता तुम्ही कॅमेरा बघितला पहिल्यांदा सुट्टीला कॅमेरा, याच्याविषयी काय बोलाल?
हा मी सांगतो ना, आजचा उपक्रम त्यांचा खूप छान होता, त्यांनी केलेला उपक्रम एकदम छान होता आणि काहीतरी एक आगला वेगळा होता. पण एवढाच का काही गाडा मालक नाराज होऊन गेले की एवढा लांब ना आले आणि आमची गाडी नोंदली नाही, आमची गाडी जमलेली होती, आमची व्हॉट्सअपची गाडी होती. बऱ्याचशा जणांची मी चर्चा ऐकली, मी स्टेजवरतीच होतो, आम्ही पण चाललो होतो रिटर्न, आमची ओमची गाडी खाली गेली होती.
बरोबर आहे.
मी बोललो आता हे बैला मी भरतो आणि सुट्टीला मला माहिती आहे एक दीड तास जातोच खाली बैल गेल्यावरती.
बरोबर आहे,
तर बोललो हे बैल भरून पाठवतो आणि मी आणि अं, नाना निघालोच होतो बैला भरायला आणि इथपर्यंत आलो आणि तेवढंच अनाउन्समेंट केलं का गाड्या नोंदवायला घेतलेत, अर्धा तासच नोंदवणार.
बरोबर.
मग पटकन आम्ही मागे गेलो आणि गाडीचं नाव दिलं आणि गुलाल झाला.
आणि गुलाल झाला. चला, आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन असेल आणि वडकीच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील.
खूप खूप धन्यवाद तुम्हाला.